नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकणच्या अनिश या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, उद्या आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जयंती आम्ही साजरी करतो खूप धुमधडाक्यात. तर सर्व तयारी चालू आहे घरामध्ये. तर हे बघू शकता, आमचे भावाजी पण आले आहेत आमच्याकडे बोरिवलीला. तर ते आता सर्व तयारी करतायत. तर आमची खाली चालीतील लोक पण चालीमध्ये झेंडे वगैरे लावतायत. भाऊ पण आहे. तर आमचा गोलू पण तयारी करतोय. हे बघा, सर्व तयारी चालू आहे आमची. पप्पा इकडे लाइटिंग फिटिंग करतायत.
हा, आता झाला बरोबर. आता मी काय बोलतो?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, आमच्या त्या चालीमध्ये तयारी चालू आहे शिवजयंतीची उद्याची. तर हे बघा, सर्व झेंडे वगैरे लावलेले जात आहेत, लाईट वगैरे लावलेली आहे सर्व चालीमध्ये.
मस्त.
तर उद्या खूप आनंदाचा दिवस आहे. उद्या आहे शिवजयंती, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो धूमधडाक्यात साजरी केली जाणार आहे. तर हे आमचे आहेत राजू भाऊ. तर दरवर्षी खूप मेहनत घेतात शिवजयंतीला. तर आता सर्व झेंडे लावत आहेत.
हे ठेव, हे ठेव, हे ठेव.
तर आमची सर्व चालीतील महिला मंडळ इकडे बघा, रांगोळी काढलेली आहे चालीमध्ये मस्त.
त्यांचा काय भरोसा नाही बाबा, नेटवर टाकते.
तर बघा, बघू शकता किती सुंदरशी रांगोळी काढलेली आहे मस्त पूर्ण चालीमध्ये. बघा, आमची चिल्लर पार्टी सर्व लागली तयारीला उद्याच्या शिवजयंतीला. आमची शिवाज्ञा बघा, ही बघा शिव ए. तर सर्व चालीतील मुलं सर्व खुश आहेत आमच्या. तर सर्व आता झेंडे लावले जात आहेत शिवाजी महाराजांचे. तर आता रस्सी बांधतायत पताका बांधण्यासाठी चालीमध्ये पूर्ण. तर इकडे ताई आमच्या आहेत, रांगोळी काढतायत आमचे कार्यकर्ते चालीतील.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गुंडाळी. इथे खेळ आहे.
तो दिसतो.
एवढ्याच लावायचे, या साईडला लावतात.
तिथं गुंडाळ हा हे इकडे.
साईडला असा तो येईल पताका बांधल्यावर सुद्धा.
पोरांना.
ए पाडा.
जा.
नको गिरगुटून आले.
हे
चल आणि बाजूला. नाही नाही.
तर हे बघा आमची चिल्लर पार्टी झेंडा घेऊन आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे. तर उद्या तयारी चालू आहे
वाट लाव.
उद्याच्या शिवजयंतीची.
ए श्रवण श्रवण
आता इकडे वरती रस्सी बांधतायत पताका बांधण्यासाठी.
तिकडून
तर रस्सी बांधून झाल्यावरती पताका बांधणार आहोत आम्ही पूर्ण चालीमध्ये. तर दुपारी लायटिंग वगैरे सर्व लावून झालेली आहे.
ह्या चालीची मजा.
टाकू काय? सोड.
तर ही बघा आमच्या चालीत खूप मजा करतो आम्ही शिवजयंतीला.
तुम्ही तिकडून सोडा, रेल सोडा. हा इकडून इथं सोडला ना ते हे घ्या.
टाकू.
हा हा दिवाळीला हरसून मारा. हा बघा बुतवलं.
नाही नाही,
आमच्या चालीमधील भावी युवा कार्यकर्ते
खेच खेच खेच.
सोडा.
तू सोड.
आर्यन दादा
खेच.
तर खूप मेहनत घेतो शिवजयंतीला.
अरे मायच्या तिथं.
ठीक आहे, गाडा नाही इकडे दे दे इकडे दे.
अरे खेच की.
अरे ना
तर तिकडे रांगोळी काढली जात आहे पूर्ण चालीमध्ये.
हा खेच. हा मार आता.
आमचे शिवमाऊली भजन मंडळाचे चकवा वादक आर्यन दादा
सीओ सीओ
हा.
अभिला तापी
आणि आमचा CEO पण तयारी करतोय घरामध्ये.
मी मंडळाचा. हे चालीची मजा.
हे आता आतून घ्या, आतून. थोडं फार खाली घे. हा
मंडळी तुम्ही बघू शकता आता पताके लावण्याचं काम चालू आहे, भगवी पताका पूर्ण.
हे चला जातो. इकडे इकडे तुझ्या बाहेर जातो.
तर इकडे पूर्ण चालीमध्ये आम्ही लावणार आहोत पताका वगैरे मस्त. तर खूप मजा येते चालीमध्ये राहण्यासाठी, तर हीच खरी मजा असते.
हो आता कसं झालं काय?
तर उद्या आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तर आम्ही खूप चांगल्या प्रकारे धूमधडाक्यात साजरी करतो.
पीठ पीठ.
कापडा झाला.
तर रात्रीचे वाजले 2, तर आम्ही पताका लावतोय अजून. तर अजून आमचं भरपूर काम आहे.
2 वाजले.
हो 2 वाजलेत.
बापरे. बरोबर आहे.
तर उद्या आमच्या घरी खूप सर्व पाहुणे मंडळी येणार आहेत शिवजयंतीला.
कुठे?
उद्या आमचे चालीतील धावपळीचे कार्यकर्ते
हा बोर्ड तुम्ही लावा का? हा बरा झाला, फटाफट फटाफट झाला.
धडाधडी
पवार साहेब आमचे
हा बोर्ड लेडीज.
धडाधडीची काय?
हो मग
धडाधडीचे. तर शिवजयंती तेव्हा खूप मेहनत घेतात ते आमच्या शिवजयंतीला.
चकवा वादक भेटेल. आपण बोर्ड लावूया, चकवा वादक आणि बुवा भेटेल.
त्यांच्या घरी सुद्धा पण शिवजयंती असते.
जर
तर वरती आम्ही लायटिंग वगैरे लावलेली आहे, दाखवतो मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये.
उद्या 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 रात्री.
तर तुम्हाला दाखवतो वरती तयारी चालू आहे आमची.
तरी बघा आमच्या रूममध्ये आता तयारी चालू आहे, भाऊजी तयारी करतायत. हे बघा फुलं वगैरे लावलेले आहेत मस्त. आणि आहेत आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज. आणि पाठीमागे आम्ही राम मंदिराचं बॅनर लावलेलं आहे.
हे असं
इकडे आई बसले. शिव शिव ये बघ शिव, हे आमची शिव उद्या साडी घालणार आहे आमची शिव. ए तू उद्या साडी घालणार? साडी हा साडी घालणार मार. तर उद्या आमची शिव साडी घालणार आहे शिवजयंतीला. तर मंडळी बघू शकता आम्ही झेंडे लावलेले आहेत पूर्ण गॅलरीमध्ये. बघा लाइटिंग पण लावलेली आहे मस्त. तर उद्या आपले छत्रपती शिवाजी महाराज पधारणार आहेत.
बाबा हो लाईट.
तर खाली पताका लावण्याचं काम चालू आहे. हे बघा भव्य पताका. तर दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आमच्याकडे शिवजयंती आम्ही साजरी करतो खूप धुमधडाक्यात मस्त.
वरच खेळतात खेचून.
असं घेऊया, हा बघ पकडा,
असंच लावा मग.
असं लावू.
तर इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे.
नाही असं नाही, तुम्ही आता माझा
तर आम्ही पूर्ण रूममध्ये कलर वगैरे मारलेला आहे शिवजयंतीच्या निमित्ताने. तर उद्या सर्व पाहुणे मंडळी येणार आहेत आमच्याकडे, गावचे लोक वगैरे सर्व.
हे झेंडे
तर मंडळी तुम्ही बघू शकता पूर्ण पताका लावून झालेले आहेत सर्व चालीमध्ये.
बांधलेले आहेत.
तर वाजले आहेत रात्रीचे 3. तर आम्ही 3 वाजेपर्यंत पताका लावत होतो अजून. तर फायनली लावून झालेले आहेत पताका. आमचा आर्यन दादा पण दमला आहे पताका लावून.
इकडे काढू इकडे.
तर झेंडे पण लावायचे आहेत उद्या.
हातात धर, हातात धर.
तर हे बघा सर झेंडे आता आम्ही लावणार आहोत चालीमध्ये पूर्ण. तर झेंडे लावायचे आहेत उद्याला आम्हाला. तर रात्रीचे म्हणजे भीती असते घेऊन जाण्याचे कोण पण. तर झेंडा मी लावणार आहोत उद्या सकाळी. तर खरोखरच खूप भारी वाटते चाल आमची.
लय गरज नाही, लय गरज.
खिडकीमध्ये काय तो झेंडा एक बाय खिडकीमध्ये.
नाही तो राहू दे. तो राहू दे.
तर बघा दादा माझा झेंडा घेऊन धावतोय. ये लवकर ये.
आणि कसं
तर शिवजयंती असल्यामुळे खूप जोश होता अंगामध्ये. तर उद्या शिवजयंती आहे आपल्या महाराजांची. तर सर्व काम ओके झालेलं आहे पूर्ण चालीमधला.
तो वचपा काढायचं कधी रात्रीला गेला तर.
कधी कधी भेटशील?
हो, रात्रीला कधी गेला तर. हो.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आई वगैरे ताई वाटाणे सोलतायत. तर उद्या शिवजयंतीच्या तयारीची आहे, जेवण आहे उद्या आमच्याकडे.
बोलते मी आणि हा खातोय.
कमी नको करायला.
तर उद्याच्या जेवणाची तयारी चालू आहे आमच्याकडे.
कुणाची शिलाई मारायची त्याने आताच घेऊन या.
हे बघा,
मी उद्या मशीन खोलणार ना. ओ भाऊ.
आणि इकडे डेकोरेशन तयार झालेलं आहे सर्व
कोण जाणार?
मस्त एकदम.